मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता इकडे ही कला समोरच्या एका दगडावरती बसलेली असते आणि अद्वैत आता या कलासमोर असतो. तर कला बोलते की जा मला पिण्यासाठी पाणी घेऊन ये. आता अद्वैत लगेच या गाडीमधून पाणी घेऊन येतो. अद्वैत कलाला बोलतो की मी काय तुझ्या हाताखालचा नोकर आहे का प्रत्येक गोष्ट तुला हातामध्ये द्यायला, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलत असतो. तर आता कला लगेच आपल्या पिशवीमधून पराठे हे जे काही आणलेले असतात ते पराठे आता कला ही अद्वैतला खाण्यासाठी देते आणि जवळ बसण्यासाठी सांगते. तर अद्वैत कलाच्या जवळ बसतो आणि ते पराठे खाऊ लागतो आणि बोलतो की खूप छान पराठे बनवलेत बरं का. तर आता इकडे कला बोलते की रजनी मॅडमने बनवून दिले ते पराठे खूप सुंदर आहेत वाटतं, असं पण आता ही कला अद्वैतला बोलते. तर आता बो अद्वैत बोलतो की हो ना, खूपच मस्त बनवलेत पराठे. त्यानंतर आता इकडे कला लगेच बोलते की मला एक म्हणायचं, आपण आता बाहेर आलो आहेत ना, मग कशासाठी ही चिडचिड, कशासाठी नको आहे ही चिडचिड, अगदी शांतरीतीने बाहेर तरी नको का वागायला, असं पण कला या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत या कलाला बोलतो की अगं तू खूपच बडबड करतेस, तुझ्या जिभेचं ब्रेक फेल झालंस का, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. तर आता इकडे या कलाने जे काही बरोबर बेसनाचे लाडू आणलेले असतात त्यातील एक लाडू आता या अद्वैतला देते. आता अद्वैत तो लाडू घेतो आणि खूप खुश होतो. अद्वैत बोलतो की रजनी मॅडमला माझी खूपच काळजी आहे, लाडू पण दिलेत, असं पण आता अद्वैत हा कलाला बोलतो आणि तो लाडू खाऊ लागतो. नंतर कला खूप खुश होते. अद्वैत बोलतो की एवढी काय खुश झाली, यामध्ये काय आहे एवढं हसण्यासारखं, असे पण आता अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर कला थोडंसं पाणी पिते. आता इकडे अद्वैत या कलाला बेसनाच्या लाडूचा डब्बा उघडण्यासाठी सांगतो. तर आता कला ही लाडूचा डब्बा उघडते. त्यानंतर आता अद्वैत बोलतो की एक लाडू घे आणि खाऊन घे. आता कला लगेच आपल्या हातात एक लाडू घेते आणि तो खाऊ लागते. तर कला व अद्वैत दोघे एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आबा जेवण करत असतात. तर संगीताताई आबांना वाढत असते. त्यावेळेस आता या संगीताताईच्या डोळ्या डोक्याला जे काही लागलेलं असतं ते आबांना दिसतं. तर आबा बोलतात की काय झालं, डोक्याला पट्टी केली. तर इकडे संगीताताई बोलतात की काय नाही, एवढं थोडंसं लागलंय. तर आता इकडे आबा विचारतात की मला एक म्हणायचं, कलाचा कॉल आलता की नाही, इथून जेव्हापासून गेले ना तेव्हापासून त्यांची काही खबरच नाही, असे आबा संगीताताईंना बोलतात. तेवढ्यामध्ये रजनी मॅडम बोलतात की अहो आबा, मी मगापासून दोघांनाही कॉल करण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु नेटवर्क प्रॉब्लेम काहीतरी दाखवते वाटतं, असे पण ही रजनी मॅडम ह्या आबांना बोलते. संगीताताई जवळ उभे असतात, खूपच हसत असते. त्याचवेळेस आता रजनी पुन्हा एकदा अद्वैत कलाला कॉल करते. त्यानंतर काही कॉल लागत नसतो. रजनी मॅडम बोलते की अजून पण नाही कॉल लागत, रिंग पण लागत नाहीये, असे पण रजनी या आबांना सांगते. त्यावेळेस आता संगीताताईंना थोडीशी कला अद्वैतची काळजी वाटू लागते. त्यानंतर आता इकडे रोहिणी ह्या आपल्या राहुलला कॉल करते आणि राहुलला सांगते की अरे खूप दिवसांमधून तुला माहीत आहे का खूप गुड न्यूज मिळणार आहे. त्यानंतर आता राहुल ह्या आपल्या आईला सांगतो, आई त्यांना काय माहीत की आता घरच्यांचा आणि त्यांचा संबंध कायमचा संपलाय तो, असं पण आता इकडे हा राहुल या आपल्या आईला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही रोहिणी बोलते की खूप हुशार झाला बरं का राहुल तो.
रोहिणी ही या राहुलला सांगते की आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय, आता फक्त खुशखबर येण्याचीच वाट बघायची, बाकी काही नाही, असं पण आता राहुल आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे राहुल बोलतो की ऑन the way, मी आता थोड्याच वेळामध्ये पोहोचतोय तिकडे, असं पण राहुल आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे रोहिणी बोलते की आता ठरलेल्याप्रमाणे जर सर्व गेम झाला ना तर त्या राजा राणीचा खेळ कायमचा संपला, असं पण आता इकडे रोहिणी या राहुलला सांगते. तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे कलाच्या गाडीमधून एका बॅगमधून तो डब्बा खाली पडतो. तर आता अद्वैत पटकन ह्या कलाजवळ जातो, कारण आता कला उठायला जाते त्यावेळेस आता कलाचा तोल जातो, कारण कला तो डब्बा घेण्यासाठी खाली वागते, कारण कलाचा पाय दुखत असतो. त्यावेळेस आता इकडे अद्वैत पटकन कलाच्या जवळ घाईघाई येतो आणि बोलतो की अगं तुला जर जास्त काही झालं तर मी काय करू, मला सांगायचं ना डब्बा खाली पडला, मी पटकन आलो असतो. तर कला बोलते की अरे अद्वैत चांदेकर, त्यामध्ये लाडू वायाला गेले असते, म्हणून मी पटकन घाईघाई तो डब्बा घेत होते. त्यानंतर आता इकडे कलाचा पाय चांगलाच दुखत असतो. कला ही अद्वैतला बोलते की चांदेकर, इथे थोडीशी मलमपट्टी किंवा ट्यूब मिळाली तर बरं होईल रे, माझा पाय खूपच दुखतो, असं पण कला या अद्वैतला सांगते. तर अद्वैत आता इकडे गाडीमधून थोडीशी क्रीम आणून या कलाला लावण्यासाठी देतो. तर कलाला ती क्रीम लावता येत नसते. तर अद्वैत थोडासा विचार करू लागतो, हिला तर क्रीम लावता येत नाही, आता काय करावं, असं पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. इकडे अद्वैत कलाजवळ येतो आणि कलाला बोलतो की एक काम कर, ती क्रीम इकडे दे, मी लावून देतो, तुझं पुन्हा कंबर लचकलं तर म्हणशील की माझं कंबर लचकलं, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो. त्यावेळेस आता तेवढ्यामध्ये एक गाडी तेथून जाताना या अद्वैतला दिसते. अद्वैत पटकन त्या गाडीजवळ जातो, परंतु ती गाडी काही थांबायला तयार नसते. त्यानंतर अद्वैत पुन्हा कलाजवळ येतो आणि कलाला बोलतो की एक काम कर, ती क्रीम मी लावून देतो, पटकन इकडे दे. आता इकडे अद्वैत ती क्रीम घेऊन या आपल्या अद्वैत कलाच्या पायाला गुडघ्याला ती क्रीम लावत असतो. कला थोडीशी साडीवर घेते आणि अद्वैत आता कलाच्या गुडघ्याला ती क्रीम लावतो. नंतर आता गुडघ्याची जखम अद्वैत बघतो आणि बोलतो की खूपच लागलंय ग, कसं लावणार मी, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो आणि पुन्हा ती क्रीम लावू लागतो. अद्वैत कलाच्या खांद्यावर हात ठेवते तर आता अद्वैत ती क्रीम लावत असतो. त्यानंतर आता कला खूपच मनाशी खूप खुश होत असते आणि आई ग आई ग असं म्हणत असते आणि थोडीशी मनाशी हसत पण असते. अद्वैत सुद्धा कलाकडे बघत खूप खुश होऊन हसत असतो. आता इकडे कला ह्या अद्वैतकडे बघून स्माईल देते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की बरं वाटतं ना आता, तर कला ही हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की थोडंसं सहन कर, मी त्यावर थोडीशी प्रेमाने फुंकर मारतो. आता इकडे अद्वैत त्या लागलेल्या जागेवरती क्रीम लावल्यानंतर प्रेमाने थोडीशी फुंकर मारू लागतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत कलाची ती क्रीम लावून झाल्यानंतर कलाई अद्वैतला thank you Chandekar असं बोलते. आता इकडे चप्पल काय आता कलाला घालता येत नसते, तर अद्वैत स्वतःच्या हाताने कलाला ती चप्पल घालतो आणि थोडंसं हाताला हात धरून तिला उभं करण्याचा प्रयत्न करू लागतो. म्हणजे आता ह्या अद्वैतच्या डोळ्यामध्ये ती क्रीम जाते. तर आता अद्वैत आई ग आई ग पाणी पाणी असं म्हणू लागतो. तर आता अद्वैतला ही कला थोडीशी चालत चालत जाते आणि त्याला पाणी देते, परंतु तेवढ्या दोघांचा धक्का एकमेकांना लागतो. आता इकडे एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन ते एकमेकांना जवळजवळ आधार देत असतात आणि अद्वैत आता कलाच्या हातातून ती पाण्याची बॉटल घेतो. नंतर आता कला ही या चांदेकरच्या थोडंसं हातावर पाणी देते. त्यावेळेस आता इकडे अद्वैत आपल्या डोळ्यालाच हात लावून तिथे उभा असतो. तर आता इकडे अद्वैत त्याचा डोळा स्वच्छ करत असतो आणि इकडे कला ही पाणी टाकत असते. तेवढ्यामध्ये अद्वैतचा रुमाल खाली पडतो, तो पूर्ण ओला होतो. तर आता कला तो रुमाल उचलण्यासाठी जाते तर अद्वैत नको उचलू असं बोलतो. आता कलाच्या साडीच्या पदरानेच तो डोळा पुसू लागतो आणि त्यावेळेस आता कला ही अद्वैतकडे बघत राहते आणि खूप खुश होते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता अद्वैतच्या हातामध्ये कला ही बॉटल देते आणि स्वतःच्या साडीच्या पदराने या अद्वैतचा डोळा साफ करू लागते. आता इकडे कलासुद्धा अद्वैतकडे खूप प्रेमाने बघत राहते. नंतर आता अद्वैत व कला खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि ते डोळा आता ही कला अद्वैतचा साफ करत असते. आता डोळा पूर्ण स्वच्छ झालेला बघून अद्वैत खूप खुश होतो. कलासुद्धा खूप खुश होऊन त्याच्या डोळ्यावर हळूहार प्रेमाने फुंकर मारते. त्यानंतर आता अद्वैत या कलाला ती पर्स आणि डबा आणण्यासाठी सांगतो. तर आता इकडे कला बोलते की बरं ठीक आहे, आणते मी. अद्वैत व कला दोघे हळू त्या गाडीमध्ये जाऊन बसतात. आता इकडे अद्वैत या कलाला गाडीमध्ये बसण्यासाठी सांगतो आणि थोडंसं कुठे नेटवर्क मिळतं की नाही ते बघू लागतो. त्यानंतर कला ही आता गाडीत बसलेली असते. इकडे आता आबा आणि सोहम खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आबा सोहमला सांगतात की मगाशी देवासमोरील दिवा जो आहे ना तो सुद्धा अचानक विझला. नेमकं काय संकेत आहे ते कुणास ठाऊक. मला तर खूप काळजी लागली आहे ह्या अद्वैतची आणि कलाची, असं पण आता आबा ह्या सोहमला सांगत असतात. घरातील सर्वजण तिथेच असतात. श्रीकांतसुद्धा आबाला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगत असतात. रजनी मॅडम ही आबांना बोलते की काही होणार नाही आपल्या मुलांना. संगीताताईंना सुद्धा खूप काळजी लागलेली असते, परंतु रोहिणीजवळ बसलेली असते. सरोज मॅडम सुद्धा सारखा सारखा अद्वैतला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता सोहम आणि आबा एकमेकांना बोलतात की आपण आता जाऊयात आणि रस्त्यामध्ये कुठे अद्वैत आणि कला दिसतात की ते बघूयात. तेवढ्यामध्ये श्रीकांत बोलतो की चल सोहम आता तू गाडी काढ. इकडे आता ही सरोज तर फोन लावत असते. त्यानंतर आता रोहिणी आपल्या मनाशी बोलते की आता त्यांच्या हातामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये, साधं ब्रेकसुद्धा नाहीये, असं पण रोहिणी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आता ही कला ही गाडीमध्ये बसलेली असते आणि अद्वैत कुठे आहे ते इकडे तिकडे बघू लागते. आता तेवढ्यामध्ये कलाला काही अद्वैत दिसत नसतो. आता कला ही चांदेकरला चांदेकर चांदेकर असा आवाज देत असते, तरी पण हा अद्वैत काही या कलाला आवाज देत नाही. त्यानंतर कला ही गाडीच्या खाली उतरते आणि या अद्वैतला पुन्हा इकडे तिकडे शोधू लागते. आता रात्रीची वेळ असते, गाडीजवळ कला एकटीच उभी असते, खूप अंधार असतो. तर आता कला पुन्हा मोठमोठ्याने चांदेकर चांदेकर असा अद्वैतला आवाज देत असते आणि खूप घाबरलेली असते. आता कला पुन्हा गाडीचा दरवाजा उघडून आतमध्ये बसते.
अद्वैत हा गाडीच्या खाली लपून बसलेला असतो आणि खूप मोठ्याने भो असं करतो. तेवढ्यात आता कला खूप या अद्वैतवर चिडते आणि बोलते की तुला समजतंस का, मला किती भीती वाटली, खुशाल मला घाबरवायला निघालास का. आता तर अद्वैत खूप हसू लागतो. अद्वैत बोलतो की तू तर खूपच घाबरतेस ग, मी नसल्यावर तुझं काय खरं नाही, असं पण अद्वैत या कलाला बोलतो. आता इकडे कला बोलते की तू फक्त मला एक संधी दे, मग बघ तुला मी कसं घाबरवते ते, असं पण आता इकडे कला या अद्वैतला बोलते. आता इकडे अद्वैत व कला दोघींची चांगलीच मस्करी सुरू असते. तर आता इकडे अद्वैतला ही कला बोलते की अरे तुझा फोन रेंजमध्ये आहे की नाही, माझा तर फोन मेलाच रे, असे पण ही कला अद्वैतला बोलते. आता अद्वैतसुद्धा कलाला बोलतो की अगं माझा तर शेवटचे क्षण मोजतोय माझा फोन. त्यानंतर आता दुसऱ्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही कला व अद्वैत जंगलामध्येच असतात, त्यांना शेकोटी पेटवायची असते. तर अद्वैतने आपला जो काही कोट असतो तो या कलाच्या अंगावर टाकलेला असतो आणि कलाही बोलते की आता जा तू चांदेकर शेकोटी करायला लाकडं घेऊन ये. तर आता अद्वैत इकडे जंगलामध्ये येतो आणि कुठे लाकडं मिळतात की नाही ते बघू लागतो आणि त्याच वेळेस आता अचानक झाडावरील एक पान खाली पडतं, ते बघून खूपच घाबरतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस घरामध्ये ही सरोज मॅडम आणि आबा बसलेले असतात त्यावेळेस आबा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण सरोज मॅडम बोलते की पोलीस हे चोवीस तास झाल्याशिवाय केस घ्यायला सुद्धा तयार नाही आहे, असे पण आता इकडे ही खूप टेन्शनमध्ये येते आणि सरोज आबांना असं सांगते. त्यावेळेस आता आबासुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात. आबा बोलतात की काय करावं, आता तर आपल्या हातात कुठलाच काही मार्ग राहिलेला नाही आहे, असे पण आबा या सरोजला सांगतात. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.